नमस्कार, माझे नाव कल्याणी संतोष मराठे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. आज मी तुम्हाला पळस या झाडाचा पानाचा उपयोग सांगणार आहे.
मी तुम्हाला पळस या झाडाच्या पानांचा उपयोग सांगणार आहे. या पानांच्या खूप पर्यावरणपूरक ताट व वाट्या तयार केल्या जातात.
ग्रामीण भागात लग्न व धार्मिक कार्यक्रमात अशी ताटे वापरली जात होती.
आज प्लास्टिक व थर्माकोलमुळे पर्यावरणाची हानी पोहोचत आहे.
पळसाचे ताट पत्रावळींच्या वापरानंतर जमिनीत मिसळल्यास खतासारखे उपयोग आहे.